न्यूज29maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. पारवा पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार हेमंत चौधरी यांचे सर्व गावातील पोलीस पाटील यांच्या हस्ते स्वागत. घाटंजी तालुक्यातील पारवा पोलीस स्टेशनमध्ये नवनियुक्त ठाणेदार हेमंत चौधरी यांनी पदभार स्वीकारताच परिसरातील सर्व पोलीस पाटील पदाधिकाऱ्यांनी त्यांचे उत्साहपूर्ण स्वागत केले. हा स्वागत सोहळ्यात उबदार वातावरण आणि आनंदाचा माहोल पाहायला मिळाला. पदभार स्वीकारल्यानंतर ठाणेदार हेमंत चौधरी साहेबांनी तात्काळ सर्व पोलीस पाटलांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी पोलीस पाटील यांच्या भूमिकेचे महत्त्व सांगितले. गावातील माहिती व सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस पाटील यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांच्या सहकार्याने परिसरातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत ठेवता येईल. तसेच कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ न देण्याची सूचना त्यांनी दिली. या बैठकीला पारवा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावांचे पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी ठाणेदार साहेबांना सहकार्याची ग्वाही देत त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करण्याची तयारी दर्शविली. पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन ठाणेदार चौधरी यांचे मनापासून स्वागत केले आणि नवीन कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.